नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर आता मस्त असा रिमझिम पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस पडायला सुरुवात झाली की आपल्याला खावीशी वाटतात ती गरमागरम भजी. तर आज इथं आपण हातगाडीवर मिळतात ना अगदी त्या चवीची खेकडा भजी बनवणार आहोत, तेही अजिबात सुद्धा सोड्याचा वापर न करता. खेकडा भजी परफेक्ट यावेत याकरता सगळ्या साहित्याचा अचूक प्रमाण इथं वजनी प्रमाणामध्ये आणि वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. शिवाय भजी तळताना कशा पद्धतीने तळायची म्हणजे ते अगदी मस्त होतील, कांदा कसा चिरायचा याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगितली, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 250 मिलीच्या कपने 1 कप बेसन घेतलेला आहे. हाताने थोडंसं दाबून भरले, वजनी प्रमाणात ते 125 ग्रॅम आहे. खेकडा भजी बनवताना कांद्याचं आणि बेसनाचं प्रमाण अगदी परफेक्ट हवं तरच ते अगदी मस्त होतात. तर 125 ग्रॅम आपण बेसन पीठ घेतले, त्याकरता वजनी प्रमाणामध्ये 250 ग्रॅम कांदा घ्यायचा आहे आणि आकाराने तुम्ही इथं बघू शकता 5 कांदे घेतलेत मी. भज्यांना छान कुरकुरीतपणा यावा याकरता इथं घेतलेलं आहे मी 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 1 टीस्पून घेतलेली आहे मिरची पावडर, त्यासोबतच घेतलेलं आहे मीठ. मीठ आपण चवीप्रमाणे वापरणार आहोत. 1 टीस्पून घ्यायचा आहे ओवा, पाव चमचा हळद, मिरची पावडर 1 टीस्पून घेतलेली आहे. प्रमाण तेवढंच ठेवा. मिरची पावडर जर जास्त झाली ना तर भजी तळल्यानंतर थोडेसे काळपट दिसतात. कांदा कसा चिरायचा ते बघूया, कारण कांदा चिरणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कांदा जर आपण जास्त जाडसर चिरला ना तर भजी मऊसर लागतात, कुरकुरीत होत नाहीत आणि खूप जास्त जर पातळ चिरला ना तरी सुद्धा ते पटकन करपतो कांदा आणि त्याच्यामुळे भज्यांची चव थोडीशी करपट लागते. कांदा चिरताना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाडसर चिरायचा नाहीये. तर मी इथं तुम्हाला दाखवते ना तेवढ्या जाडीचा कांदा चिरा आणि अशा प्रकारे कांदा चिरला ना तर भज्यांना खेकड्याचा शेप सुद्धा छान येतो. कांदा चिरून झाल्यानंतर अशा प्रकारे मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा कांदा घालायचा. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी सगळ्या पाकळ्या मी सेपरेट केलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा असंच करा. 250 ग्रॅम वजनाचा आपण कांदा घेतला होता आणि तो अशा प्रकारे चिरून घेतलाय. जर तुम्ही वजन करू शकत नसाल तर कपाने प्रमाण सांगते तुम्हाला मी. चिरल्यानंतर कांदा मोजायचा. 1 कप बेसन होतं त्याच्यासाठी 2.75 कप कांदा चिरलेला पाहिजे आपल्याला. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता कांद्याच्या पाकळ्यांवरती चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मीठ घालून याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. हलक्या हातांनी मी दाखवते त्याप्रमाणे हे मीठ आणि कांदा मिक्स करून घ्यायचं, नाहीतर कांद्याच्या पाकळ्या आहेत ना त्या तुटतील. अशा प्रकारे आपण याला मीठ चोळून ठेवणार आहोत 15 मिनिटांसाठी, म्हणजे याला छान पाणी सुटेल आणि तेवढ्या पाण्यावरच आपण हे पीठ भिजवणार आहोत. कांदा आणि मीठ मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण घालूया आणि 15 मिनिट याला असंच ठेवून देऊया. 15 मिनिटांपूर्वी आपण कांद्याला मीठ लावून झाकून ठेवलं होतं आणि आता याला छान पाणी सुटले. तर मी तुम्हाला दाखवते, पांढरा बाऊल आहे त्यामुळे लवकर ते दिसत नाही. थोडासा बाऊल मी हलवून दाखवते, बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे कांद्याला.
हा कांदा मी तुम्हाला दाखवत होते त्याच्या अगोदर मी 7 मिनिट मंद आचेवरती तेल गरम करायला ठेवले. भजी तळण्यासाठी अशा प्रकारे मंद आचेवर तेल गरम करणं खूप गरजेचं आहे. मोठा गॅस करून तेल पटकन गरम करून घेतलं तर भजी वरून करपतात, आतून ती कच्ची राहतात किंवा तेल जर कमी गरम झालेलं असेल तर मग ती भजी तेलकट होतात. या कांद्यावरती सुरुवातीला मसाले घालायचे, तर आपण मिरची पावडर 1 टीस्पून घेतली, ती सुरुवातीला घालूया. पाव टीस्पून घालायची आहे हळद, 2 टेबलस्पून तांदळाची पिठी, अर्धा टीस्पून ओवा घेतलाय, तो हातावर अशा प्रकारे चोळून घालायचा, म्हणजे त्याचा वास छान लागेल कांद्याला. आता हे सगळं साहित्य कांद्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हलक्या हाताने आपण हे सगळं साहित्य या कांद्याला एक प्रकारे असं चोळून घ्यायचं आहे. कांदा आणि मसाले मी 1 मिनिटभरातच मिक्स करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये बेसन घालायचे, तर आपण घेतलेल्या बेसनापैकी अगदी थोडंसं बेसन सुरुवातीला घालायचं, खूप जास्त घालायचं नाही. 3 टप्प्यांमध्ये आपण हे बेसन कांद्यामध्ये घालणार आहोत. मी दाखवते त्याप्रमाणे आता घातलेलं बेसन कांद्याला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं, ते कोरडं राहिलं नाही पाहिजे एवढं मिक्स करायचं. सुरुवातीला आपण जेवढं बेसन घातलं होतं ना तेवढं कांद्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. बेसन अजिबात सुद्धा कुठं कोरडं दिसत नाहीये. तर आपण याच्यामध्ये आणखी थोडंसं बेसन घालणार आहोत. तर हे बेसन घातल्यानंतर सुद्धा पहिल्याप्रमाणेच कांद्यासोबत मिक्स करायचं. तर तुम्ही बघा इथं मी अशा प्रकारे कांदा हाताने उचलते तेव्हा हे बेसन त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतं. तुम्ही जर खालीच ठेवलं आणि दुसऱ्या भाज्यांप्रमाणे गोल फिरवत राहिला ना तर ते बेसन त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. सगळं बेसनाचं पीठ कांद्यामध्ये घालून मी अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता इथं पीठ अजिबात सुद्धा कोरडं राहिलेलं दिसत नाही, म्हणजेच याला आता पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये. पण जर समजा तुमचं पीठ थोडंसं कोरडं राहिलं तर फक्त 1 ते 2 चमचे पाणी घालायचं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भजी मऊ होतील. तेल सुद्धा आपलं छान गरम झालंय आणि आता भज्यांना छान खेकड्याचा आकार यावा याकरता मी दाखवते ना त्याप्रमाणे सुरुवातीला हे पीठ अशा प्रकारे थोडंसं सेपरेट करून घ्यायचं, वरून सोडायचं खाली. तेल छान गरम झालंय, मी चेक सुद्धा केलं होतं थोडंसं मिश्रण टाकून, तर तुम्ही सुद्धा चेक करून घ्या. आणि आता आपण भजी या तेलामध्ये कसे सोडायचे ते बघूया. तर हात थोडासा पहिल्यांदा पाण्याने ओला करून घ्यायचा, म्हणजे हे जे मिश्रण आहे ना ते आपल्या हाताला चिकटणार नाही आणि त्याला विशिष्ट आकार द्यायचा प्रयत्न करायचा नाही, फक्त मी दाखवते त्याप्रमाणे हे हातामध्ये घ्यायचं आहे. तर भजी करताना गॅसची आच सुरुवातीला आपण मंद किंवा लो मीडियम करायची, कारण बराच वेळ झाला आपण हे तेल गरम करून घेतलेलं होतं, नाहीतर काय होईल भजी करपतील. आता बघू शकता तुम्ही इथं मी कशा प्रकारे हे मिश्रण या तेलामध्ये सोडते, त्यामुळेच त्याला छान असा खेकड्याचा आकार येतो. एका वेळेस खूप जास्त भजी एकदम सोडायचे नाहीयेत, तर ते आरामशीर तळले जातील, अडचण होणार नाही एवढेच घालायचे.
भजी कढईमध्ये घातल्यानंतर लगेचच त्याला झारा वगैरे लावायचा नाही, कारण ते मिश्रण ओलं असतं, त्यामुळे शेप बिघडेल किंवा ते तुटू पण शकतात. तर साधारणतः 1 ते 1.5 मिनिट झाला ना, मग त्याच्यानंतर आपण याला झारा लावायचा आहे आणि उलटून घ्यायचे. झारा लावताना सुरुवातीला थोडंसं याला उचलून बघायचं, रंग वगैरे बदललेला दिसला, वरून कुरकुरीत झालेले दिसले की मग अशा प्रकारे आता याला सतत तेलामध्ये अशा प्रकारे पलटी करून घेत घेत थोडासा याला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. डार्क ब्राऊन करायचं नाही. भज्यांची पहिली बॅच इथं तळून झालेली आहे आणि आता याला कढईतून बाजूला काढायचे. तर रंग वगैरे याचा बघू शकता तुम्ही किती छान आलाय ते. डार्क आपण याला करायचा नाहीये रंग, नाहीतर थंड झाल्यानंतर ते काळपट दिसतात. आणि साधारणतः एक बॅच तळायला मला सुरुवातीला 4 मिनिट लागलेले आहेत. भजी तळून झाल्यानंतर आता झाऱ्यामध्ये मी घेऊन दाखवते तुम्हाला आणि झाऱ्यामध्ये भजी काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. बघू शकता तुम्ही याचा रंग वगैरे किती छान आलाय, आकार सुद्धा छान आलाय आणि अक्षरशः याच्यातून आवाज येतोय, इतके छान कुरकुरीत झालेत. भज्यांची शेवटची बॅच सुद्धा इथं तळून झालेली आहे. आता याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशा मिरच्या सुद्धा तळून घेऊया. मधून चीर पाडलेल्या 5 ते 6 मिरच्या घ्यायच्या आणि अशा प्रकारे झाऱ्यात घेऊन याला अशा प्रकारे मी दाखवते ना त्याप्रमाणे तळून घ्यायच्या. म्हणजे काय होईल, ते उडणार नाहीत, फुटणार नाहीत. अशा प्रकारे थोडंसं याला तेलामध्ये बुडवायचं आणि झारावर करायचा आणि मस्त अशा याला तळून घ्यायच्या. मिरच्या तळून झाल्या की मीठ घालायचं आणि टॉस करून घ्यायचं. हातगाडीवर मिळणारे मस्त असे खेकडा भजी आपण इथं तयार केलेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.